सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भगवान बाबा, जय गोपीनाथ. सर्वांनाच म्हणजे हात जोडून विनंती आहे की जातीपातीचं राजकारण करू नका. काय करताय महाराष्ट्रामध्ये? आपण ज आरक्षणाच्या नावाखाली जातीपातीचं विष पेरलं जाते, ते हे नको आहे. ते पहा, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे आणि स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब हे दोघं एक निकटचे मित्र होते, एक घरोली संबंध होते. आजही मराठा आणि वंजारी समाज एकत्रित नांदतोय. एकमेकावर टीका करणं, एकमेकावर व्हिडिओ टाकणं, व्हिडिओ करणं हे शोभनीय नाही आहे. जातीपातीमध्ये विष पेरलं जाते, हे नको आहे. आत्तापर्यंत ह्या दोन जाती वेगळ्या कुणाला वाटल्या नव्हत्या, पण आत्ता हे कुठंतरी वेगळं होत चाललंय आणि जातीमधला जो वाद आहे निर्माण होत चालला, वाढत चालला आहे, हे करू नका कृपया. आणि आरक्षणाची जी लढाई आहे, हक्काची लढाई आहे, तुम्ही वंजारी समाज लढा, मराठा समाज लढा, इतर समाज लढा, जे ज्यांचा हक्क आहे तो आपण मागून घ्यावा. हक्क ज्यांचे काही अधिकार आहेत ते देतील आणि आपला जो हक्क आहे तो मागून घ्यावं. पण जातीपातीमध्ये ही विष पेरणं ही चुकीचं काम आहे. कृपया हे इथंच थांबवावं. कारण एकमेकावर टीका करणं वरिष्ठापासून ते कनिष्ठापर्यंत हे जातीपातीमध्ये विष पेरू नका. एकमेकांना बंधुत्व निर्माण करून गुणागोविंदानं न आणि चांगलं नांदू द्यावं. एकमेकांच्या त्रुटी काढणं, एकमेकाच्या काहीतरी कुठंतरी कुरापती काढणं हे चुकीचं आहे. तर कृपया कुणीही यापुढे व्हिडिओ काढणं, टीका करणं बंद करा आणि जातीपातीचं कृपया विष पेरू नका. आणि इथंच सर्वांनी थोडं आपल्या जिभेला आवर देऊन आणि बंधुत्वाची भावना निर्माण करा आणि कुठलं आपलं टीका वगैरे करू नका कृपया. एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि माझा व्हिडिओ काढण्याचा हाच उद्देश आहे की कोणीही नेता एकाच्या मतावर निवडून येत नसतात, त्यांना सर्वच जातीपातीचे मत लागतात, त्यावेळेस निवडून येतात येतात. आणि त्यावेळेस कुठला नेता निवडायचा, काय करायचं ह्याचा आपण विचार करायचा. पण जातीपातीचं कृपया विष पेरून याचा उद्रेक करू नका, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.